हॅलो फ्रेंड्स, मी Manisha. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व मैत्रिणींचं स्वागत आहे. तर सर्वप्रथम सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही आता सध्या घरी आलो आहोत आमच्या आणि मळ्यातून आहे ना फुलं आणले होते. तर दाराला तोरणं बनवायचे होते, खूप साऱ्या माळी बनवायच्या होत्या गाड्यांना. तर हे बघा, लहान मोठे सर्वच कामाला लागले आणि शोनला तर असे <laughs> कामं करायला खूप आवडतं. खूप मन लावून तो ह्या माळी ओवत होता तो आणि त्यानेच एकट्याने 3-4 माळी ओवल्या. तर ह्या माझ्या जावा आणि ही आमची मुलं, आम्ही सर्वांनी मिळून काल माळी तोरणं ओवले आणि ते सगळं घेऊन मी मळ्यात आली आता. तर म्हटलं चला तुम्हाला मळा पण दाखवू थोडक्यात. मी यापूर्वी पण दाखवलेला आहे. तर इथे शेडमध्ये सर्व गाड्या ट्रॅक्टर लावलेले होते, त्यांचं मला औक्षण करायचं होतं, त्यांना माळी घालायच्या होत्या. तर शेतकऱ्याची हीच संपत्ती असते. दर दसऱ्याला आहे ना आपण आपले सर्व हत्यारं, त्यानंतर म्हणजे लोखंडी हत्यारं, अवजारं, त्यानंतर ट्रॅक्टर वगैरे जे वाहनं आहेत ते सर्व पुजतो. तर आम्ही पण पुजतो दरवर्षी. तर ते सर्वांचं औक्षण केलं मी, त्यांना माळा घातल्या. तर इथे यावर्षी पाऊस खूप लांबला आहे, त्यामुळं सगळीकडे पाणी पाणी. आमच्या पण मळ्यामध्ये पूर आला होता आणि पुरामुळे ना बघा खूप सारे ना हे जे इथे आळूचे जे आळं होतं ते आळू पण पूर्ण अशी वाकली आहे आणि बहुतेक नुकसान झालं आहे. तर हे नर्सरीतून आहे ना आम्ही काही लिंबाचे झाडं आणले होते, मला ते पण लावायचं होतं. तर असं काहीसं म्हणजे काही घरी पण मी रोपं तयार केले होते पेरूचे, फणसाचे, ते सर्व आज मला लावायचे होते. म्हणजे असं काहीसं माझं आज दिवसभराचं नियोजन होतं. तर हे ना 2 ते 3 वर्ष झाले हे आंबे लावून. तर मी कोयीपासूनच लावले होते आणि यावरती ना मला आता ग्राफ्ट करायचे, म्हणजे वेगळ्या व्हरायटी भरायच्या आहेत गावठी कलमांवरती. तर हापूस, केशर हे भरणार आहे मी. तर हे बघा, हा लाल पेरू आहे आणि हे काही फणसाचे झाडं मी घरी तयार केले. तर पेरू आहे ना मी 2-3 वेळेस नर्सरीमध्ये आणायला गेली आणि तो लावल्यानंतर तो व्हाईटच निघायचा, लाल निघतच नव्हता. तर म्हटलं चला आपण स्वतःच यावेळेस आहे ना लाल पेरू मी आणून आणि गावठी त्याचं बी तयार म्हणजे बी लावून त्याचे रोपं तयार केले आणि छान असा लाल काडीचंच हे रोप आहे आणि याला आता मला माहिती आहे की याला लालच पेरू येणार आहे. तर मस्त मी रोपं तयार करून घेतले हुंड्या आणि त्यांची पण लागवड केली. तर 10-12 वर्षापूर्वी हे नारळाचं झाड आहे ना, हे फक्त नारळाचा कोंब लावला होता. बघा त्याला किती सारे नारळ आता छोटे छोटे आलेले आहेत. तर आपण झाडं लावतो ना ते कधी ना कधी आपल्याला फळ देतं, त्यामुळे झाडं खूप लावा तुम्ही फळांचे. तर आपले घरचे जे फळं आहेत ना आमदनीचे, ते आपले खरंच ना ताजे फ्रेश ऑर्गॅनिक हेल्थसाठी चांगलेच. तर बघा इथे ना हे द्राक्ष बागेंच्या आता आमच्या ऑक्टोबर छाटण्या चालू आहेत. तर जवळजवळ आम्ही सर्व बागेंच्या आता छाटण्या केलेल्या आहेत. तर यापूर्वी पण माझ्या चॅनलवरती ना मी जेव्हा द्राक्ष बागेत म्हणजे द्राक्षामध्ये पाणी उतरतं तर ते पण व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. तर तुम्हाला बघायचं असेल, तुम्हाला आवड असेल तर तुम्ही ते व्हिडिओ पण बघू शकतात. तर माझ्या चॅनलवरती आहेत. तर ही रिझलिन म्हणून वाईनची व्हरायटी आहे आणि यांच्या आता आम्ही ना 4-5 दिवसांपूर्वी छाटण्या केल्या आहेत. तर आता हळूहळू ना याला कोंब येतील आणि त्यातून ना द्राक्षाचे छोटे छोटे घड बाहेर येतील आणि ही प्रोसेस 4 महिने चालते आणि त्यानंतर मग यामध्ये हळूहळू मण्यांमध्ये म्हणजे पाणी उतरतं आणि मग ते हार्वेस्टला येतात. हार्वेस्ट करून मग आम्ही ते कंपनीला पाठवतो, म्हणजे त्यापासून वाईन बनते. तर आमच्याकडे सर्व हे वाईनचे द्राक्षबाग आहेत. तर माझ्या जाऊबाई आणि मी आम्ही ना आता इथे नैवेद्य वगैरे दाखवायला चाललो आहे. तर इथे म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे छोटंसं. तर 4-5 माळ्यांचं मिळून आहे ना असं म्हसोबा महाराजांचं एक स्थान असतं आणि तिथे ना सर्वजण असं देवीचे घट आपण घरी पण बसवतो, म्हसोबा महाराजांजवळ पण बसवले जातात. तर तेच आम्ही पण बसवले होते, त्याला नैवेद्य वगैरे दाखवायचा होता. तर त्यासाठी आता आम्ही इथं आलो. तर इथे ना आम्ही झेंडूचा मळा आहे आमचा, झेंडू लावलेला आहे इथं. तर चला तुम्हाला तो पण दाखवते मी. यापूर्वी पण माझ्या 1-2 व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे. तर कालच आम्ही दसऱ्यामुळे ना हार्वेस्ट केले आहेत फुलं. आणि हे बघा आता हे राहिलेली हे काही दिवाळीला काही अजून असं 4-5 दिवसाच्या अंतराने आम्ही हे फुलं काढत असतो. तर ही कलकत्ता ट्रोल म्हणून व्हरायटी आहे आणि तिची लागवड आम्ही केलेली आहे. तर ही व्हरायटी ना खूप छान म्हणजे ती ना लवकर अशी सुकत नाही, कोमेजत नाही, त्यामुळे आम्ही दरवर्षी ना ह्याच व्हरायटीची लागवड करतो. तर हा आमचा खंडू कुत्रा आहे आणि त्या मला सांगत होत्या की याला तिकडं भाकरी टाकल्या आहे खायला, तो खायचं सोडून आपल्या मागे आला आहे बघ. तर मुक्या प्राण्यांचं असं असतं बघा, त्यांना जीव लावला, लळा लावला की ते ना त्याचं उतराई म्हणजे आपल्याला होतातच. तर जेवढं आम्ही मळ्यात फिरू ना, एखाद्या गार्डसारखा आमच्या मागे तो फिरत होता. तर इथे ना हे मळ्यात जे आमचे मजूर बंधू आहेत किंवा जे राखणदार आहेत त्यांच्यासाठी ना आम्ही असे छोटे छोटे घरं बनवलेले आहेत त्यांना राहण्यासाठी.
चालू द्या.
तर त्यांना पण आज दसऱ्याची सुट्टी होती.
गाडी मला देतो का? मला दे ना गाडी. नाही दे ना, लय छान आहे रे गाडी. वाव, दोरी बांधली मस्त. चलो बाय बाय. बाय कर. Bye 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 bye.
तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि तुम्हाला खरोखर माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद अँड बाय बाय.